G T V Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
आखाडा बाळापूर पोलीस ठाण्यातील एकोणचाळीस वाहनांचा दोन लाख पंधरा हजारांमध्ये लिलाव. आखाडा बाळापूर पोलीस ठाण्यामध्ये मागील काही वर्षांपासून जप्त करण्यात आलेले एकोणचाळीस वाहनांचा लिलाव करण्यात आला असून या वाहनांच्या लिलावातून दोन लाख पंधरा हजार रुपयांचा महसूल पोलीस प्रशासनाला मिळाला आहे. आखाडा बाळापूर पोलिसांनी विविध गुन्ह्यांमधील दुचाकी वाहनं जप्त केली, मात्र सदरील वाहनं नेण्यासाठी कुणीही आलं नाही. त्यामुळे सदरील वाहनं पोलीस ठाण्याच्या आवारातच धूळ खात पडली होती. याशिवाय यामध्ये एका ॲटोचाही समावेश आहे. यानंतर पोलीस प्रशासनानं या वाहनांचा लिलाव करण्याचा निर्णय घेतला. त्यानुसार दिनांक सतरा रोजी आखाडा बाळापूर पोलीस ठाण्यात पोलीस निरीक्षक विष्णुकांत गुट्टे, सहाय्यक पोलीस निरीक्षक बसवंते, मंडळ अधिकारी शिल्पा सरकटे, तलाठी एकनाथ कदम, जमादार शिवाजी पवार, राजेश घोंगडे, शेख अन्सार, गजानन सरकटे, राजीव जाधव यांच्या उपस्थितीमध्ये वाहनांची लिलाव प्रक्रिया सुरू झाली. यामध्ये पंधरा जणांनी लिलाव प्रक्रियेत सहभाग नोंदवला. यामध्ये नांदेड येथील अब्दुल सलीम यांनी दोन लाख अठरा हजार रुपयांची सर्वाधिक बोली लावली होती. त्यानंतर सदरील वाहनं अब्दुल सलीम यांना सोडण्यात आली. या लिलाव प्रक्रियेतून पोलीस प्रशासनाला दोन लाख पंधरा हजार रुपयांचा महसूल मिळालाय. विशेष म्हणजे सदरील वाहनं पुनर्वापर न करण्याच्या बोलीवर लिलाव करण्यात आली आहेत. मुख्य संपादक Govind Deshmukh, G T V Maharashtra news.
अगदी पोलीस स्टेशनच्या आवारात, पोलीस स्टेशनच्या जागेमध्ये ज्या बेवारस गाड्या होत्या, एकूण एकोणचाळीस गाड्या होत्या, तर एकोणचाळीस गाड्याचा आपण आज लिलाव ठेवला होता. लिलावामध्ये जे आर टी ओ साहेबांकडून व्हॅल्युएशन केलं आर टी ओकडून, त्यांचं एकसष्ट हजार सातशे रुपये असं व्हॅल्युएशन झालं होतं. आणि लिलावामध्ये बोली लावण्यात आली आणि बोलीमध्ये दोन लाख पंधरा हजाराला ह्या एकोणचाळीस गाड्या म्हणजे अडतीस मोटरसायकल आणि एक रिअर ॲटो एवढे दोन लाख अं, पंधरा हजारामध्ये अं, लिलाव झाले, विक्री झाल्या करण्यात आले लिलावामध्ये.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.